नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडे आलो आहे मंडळी. लग्न वगैरे व्यवस्थित पार पडलेली आहेत. गावाकडची बरीच लग्न होती आणि आता मंडळी वेळ आलेली आहे गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार. गेले वर्षभर मंदिराचं काम सुरू होतं. 7 बहिणी आणि एक बाजीबावा असं आपलं हे ग्रामदैवतेचं मंदिर, आई वाघजाई देवीचं मंदिर. तर जीर्णोद्धाराचा सोहळा आज उद्या आणि परवा असा थाटामाटात पार पडणार आहे. तर आज मंडळी ज्या काही विधी असतील त्या होतील. म्हणजे जे तात्पुरत्या स्वरूपात मंदिरात आपण जे देव ठेवले होते तिथून काढून त्यांना स्नान वगैरे घालून निद्रावस्थेत त्यांना आज ठेवणार. उद्या प्राणप्रतिष्ठा होईल आणि मग परवा दिवशी पूजा असेल, असा एकंदरीत कार्यक्रम आहे. तर चला मंडळी, आता जाऊया मंदिरामध्ये आणि आजचा जो काही कार्यक्रम आहे तो आपल्याला बघायचा आहे.
गणेश्वरं अरोगतामदोषतां सुदायिं सुपुत्रदां समाहिताय रष्टभूतिमभ्युपैति सोचिरात्. नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं. मंगलमूर्ति मोरया कामितसुदाय प्रसन्ने प्रदात्रे विघ्नान्नाशाय सर्वाणि तन्नायक महागणपति गणेश अनया पूजा विघ्नेश विघ्नहर्ता समृद्धदाता महागणपती.
मोरया. विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मा गणेशाता. कैलास राणा शिवचंद्र मोरे, महेंद्र माता मुक्ती कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभू मज कोण तारी.
वाघजाई माते की
जय.
नमः नमः प्रकृत्ये भद्रायै नियता प्रणता स्मतां.
आता पहिली नावं घ्या सगळी लाईनीत. कोण कोण पहिली वाघजाई आहे ना, मानाई, बाजीश्वर, जुगाई, चणकाई, चवाट करीण, निनावी, हा नंतर शिपाई, नंतर शंकराची पिंडी आणि भराडिंडी देवी. बरोबर. भराडिंडी देवी आता आपली स्थानापन्न आहे. बरं, वाघजाई देवता, मानाई देवता, बाजीश्वर देवता, जुगाई देवता, चंडिकाई देवता, चवाटकरीण देवता, निनावी देवता, भवानी शंकर महारुद्र देवता आणि क्षेत्रपाल शिपाई देवता. आम्ही गेल्या वर्षी आमच्या मनात आल्याप्रमाणे आम्ही हे नवीन वास्तू करायचं आपली ठरवलं. याप्रमाणे आम्ही वर्षभरापूर्वी आपल्याला इथे नवीन इथे स्थान दिलं होतं आपल्या म्हणण्याप्रमाणे. आज आम्ही वर्षभर इथे आपली पूजा अर्चा, जे आमचे वर्षभराचे कार्यक्रम आहेत ते आपल्या सल्ल्याने इथे करत आलो. आज इथे आता परत आपल्याला आपल्या स्थानावरनं परत आपल्या पूर्वीच्या स्थानावरती नेण्याची या आजच्या आणि उद्याच्या दिवसामध्ये परत वेळ आलेली आहे. ती चांगल्या प्रकारे आमच्याकडनं आपला हा जो उत्सव आहे, आपला हा जो काय आम्ही कार्यक्रम आरंभलेला आहे, कालपासून जो आमचा सुरू झालेला आहे तो अशाच प्रकारे ह्याला पूर्णत्वास नाही. काल उद्या संध्याकाळपर्यंत, परवा आमची पूजा पण आहे. म्हणजे आमचा ह्या 2-3 दिवसातला जो आम्ही आमच्या पत्रिकेवरती ठरवलेला कार्यक्रम आहे, जो आपला हा उत्सव आहे, तो अशाच प्रकारे आतापर्यंत असा आमचा आजपर्यंत चांगल्या प्रकारे आमच्याकडे उत्साहाने आनंदाने करत आलीस, तसा आता पुढचा उरलेला कार्यक्रमही अशाच चांगल्या प्रकारे आमच्या सर्वांकडनं, आमच्या सर्व निवळी वासियांकडनं चांगल्या प्रकारे करून घे. त्याचप्रमाणे आपण आता नवीन वास्तूमध्ये आम्ही तुम्हाला स्थानापन्न करणार आहोत. तिथेही आजपर्यंत ज्याप्रमाणे आपण आपल्या सर्व देवतांनी आमच्यावरती, आमच्या गावावरती कृपालाभ ठेवलात, वरदहस्त ठेवलात, आमच्या अडीअडचणीत जसे तुम्ही मागे उभे राहिलात, आम्हाला वेळोवेळी चांगले मार्ग दाखवले, त्याप्रमाणे या नवीन वास्तूमध्येही अशाच प्रकारे आम्हाला सगळं तुमची आवश्यकता आहे, अशाच प्रकारे तुमची साथ आवश्यक आहे. तर याप्रमाणे आम्हाला सर्वांना या आमच्या निवळीकरांना चांगल्या प्रकारे साथ द्या. नवीन आपल्या वास्तूमध्येही आपलं आम्हाला आम्ही जे आपलं पीठ केलेलं आहे, आपली जी काही बसण्याची व्यवस्था केली आहे, त्याच्यावरती आपण चांगल्या प्रकारे जसं आजपर्यंत आज आमच्या 2 पिढ्या 5 पिढ्या जसं आम्ही आमच्या पूर्वजांनी तुम्हाला स्थानापन्न केलं होतं, तसं त्याही या नवीन पीठावरती आम्ही तुम्हाला स्थानापन्न करणार आहोत. तिथे तुम्ही ते चांगल्या तुम्ही ते मान्य करा आणि त्याच्यावरती विराजमान व्हा आणि आपला कृपालाभ आणि वरदहस्त आमच्या सर्व निवळीवासियांवरती ठेवून आमच्या सर्वांचा, आमच्या सर्व भक्तगणांचा, आमच्या निवळीवासियांचा सांभाळ करा. आणि आता ह्याच्या पुढं आम्ही आमचे जे काय उरलेले विधी आहेत ते आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये आपलं सहाय्य, आपला हात, आपले कृपा हात आमच्यावरती कायम ठेवा आणि आमच्याकडनं आपला उत्सव अधिक आनंदाने आणि उत्साहाने आमच्या सर्वांकडनं साजरा करून घ्या. चंडिकाई देव्ये नमः. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. आवाहित देवताभ्यो नमः. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. बस, आता साखर ठेवलेली आहे.
तू काय करायचं, प्रत्येक साखरेवरती थोडं थोडं पाणी फिरवायचं. सुरुवात कर. म्हणजे तुम्ही काय केलं चालेल, त्याला एक <laughs> केलं चालेल. बरं, हे तांबे जे आता आहेत हे सांभाळून ठेवायचे. ह्याच्यात पाणी भरलं का? भरलेलं आहे ना, अर्धा बरोबर. उद्यापर्यंत ते टिकायला हवंय, बरोबर ना? चालेल. आवाहित देवताभ्यो नमः. चंडिकाई तथा परिवार देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे शर्कराखंड नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. समस्तोपचारार्थ नमस्कारं समर्पयामि. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वरूपेषु भक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. चंडिकाई आवाहित देवताभ्यो नमः. <clears throat> परिवार देवताभ्यो नमः. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. बरं, आता दुसरी महत्वाची गोष्ट, आता त्या तांदूळात ठेवलेले कलश हे आता बाहेर काढायचे. ते कलशामधले जे तांदूळ आहेत ते तुम्ही उद्या प्रसादाला वापरायचे. तिसरा मुद्दा, ते कलश काढल्यानंतर त्याला आता एक एक हार घाला, छोटा बनवायला सांगून अजून 10 मिनिटांनी चालेल. त्याच्यानंतर ते कलश पण इथनं आपल्याला तिकडे न्यायचे आहेत. त्याच्यानंतर कलश तिथे हेच जे दोन्ही टाक्या आहेत त्या तिथे ठेवायची व्यवस्था मी करायला आता सांगितली तुकाराम भाऊना. ते जाताना दोन टाक्या पण त्या घेऊन जा. टाक्यात आता कलश घेऊन जाऊ नका, जाताना कलश हातातच घेऊन जा. जाताना कोणतरी दोन कलश टाक्या पण घेऊन जा, टाक्या पण तिथे ठेवायच्या, त्याच्यामध्ये ते कलश ठेवायचे, म्हणजे त्यालाही आपल्याला स्नान घालता येईल, बरोबर. आणि आत्ता मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मूर्तीची जबाबदारी एक मेन माणूस, त्याच्यावर अजून दोन असिस्टंट आणि त्याला सपोर्टिंगला अजून एक माणूस, म्हणजे त्याला अजून कोणाला हात धरायला लागला, लाचकला, दुखायला लागलं तर बदलण्यासाठी. अशा पद्धतीने शिस्तबद्ध हा कार्यक्रम इथून तिथे नेताना आणि देवता विराजमान व्हायच्या आधीपर्यंत झाला पाहिजे. कुणालाही, तुम्हालाही कोणाला लागता कामा नये, देवीलाही कुठे इजा होता कामा नये. एक मूर्ती बाहेर ह्या दरवाजाच्या गेल्यानंतरच दुसरी मूर्ती बाहेर घ्या, नाहीतर काय होईल, गडबड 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 सगळी होईल.
तात्पुरता वाटावर ठेवा, पण त्याला पातेले आणायला लागेल, पाणी सांडेल सगळं.
नाही करा सगळे हाय
जरा बाकीच्यांनी गर्दी कमी करा,
होय. कुठं कोकण कशाला करतो?
सगळ्यांना दिसेल.
बरोबर काढ. होय तर <laughs> सर्व आलं.
अस्यां मूर्तौ जलाधि वासाख्यं कर्म करिष्ये. रामनाथ पाणी जोडायचं. तदंगभूतं महागणपती स्मरणं पंचशब्दैः पुण्याः वाचनं च करिष्ये. हात जोडायचे, गणपतीचं स्मरण करायचं. विघ्नेश विघ्नहर्तारं प्रियं विनायकं गणपतीं देवं प्रणमाम्यहं. महागणपती यन्वा सर्वकार्येषु निर्विघ्नं कुरु. पुन्हा एक पैदा अंगात पाणी जोडायचं. अनेन स्मरणेन सकल विघ्नार्था सिद्धिदाता महागणपती प्रियता मह्यं म्हणायचं. षेडां विश्वदात्रो दिव्यावदन्त्यो या शंकरा धर्मदात्र्यः धर्मदात्र्यः होय.
त्याच्या फक्त पाठवा असं फिरव.
आपशान्ता शान्वन्तवेशदम् आपो दिव्या ऋषीणां विश्वदात्रो दिव्यावदन्त्यो या शंकरा धर्मदात्र्यः हिरण्यावर्णापावकाशपतमेन रसे रसेन शेषवाञ्च सन्तो इति अभिषिच्यो. प्रजापतये नमः. पुष्पाञ्जलिं दद्यात्.
नाही नाही, फुल घालायचं. इति अभिषिच्य पुष्पांजलिं प्रजापतये नमः इति पुष्पांजलिं दत्त्वा त्या तांब्या त्यांच्याकडे ते काका फुल देत आहेत, त्या या देवतेला घालायचं इथे. म्हणताना प्रजापतये नमः असं म्हणायचं. प्रजापतये नमः. हा, झालं. शिखर कलशाला नाही हा, फक्त देवाना.
जर देवी असेल तर डाव्या हातात, वागीश्वर शंकर असेल तर उजव्या हातात, नाही बसली तर सरळ सलग बांधून टाकायचं.
नाही कुठल्याही याच्यात बांध बसणार नाही, ते गळ्यात बांधायला सांग. हा, आतमध्ये सगळं आतमध्ये जाऊन दे, पाणी घालायचं त्याच्यात.
आणि झालं की मग बांध. तेव्हा हे पुढे आलं पाहिजे.
जलाधिवास येतो, आता पाणी घालायला दे त्यांना तांब्यात. पुष्पदंत उवाच महिम्नः पारन्ते परमविदुषो यद्य सदृशे स्तुतिर्ब्रह्मादीनां
स्तुतिर्ब्रह्मादीनामपि वै गिरः अथावाच सर्वस्वमतिपरिणामापतिगुणं ममापेश स्तोत्रे हरनिरपवादः परिकरः अतीतः पन्थानं ध्वजमहिमा वाङ्मनसयोर्व्यावृत्त्यायं जगदिमविदत्ते शुद्धिरपि सकस्य स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषयः पदे त्वरवाचीने पतति न मनः कस्य न वचः मदस्फीता वाचः परमं व्रतं निर्मितवत् तव ब्रह्मणि किं वा कपिसुरगुरोर्विस्मयपदं मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरमतनबुद्धिर्व्यवसिता तवैश्वर्यै यत्तज्जगदुलक्षा प्रलयकृत त्रिवस्तुव्यस्तं तिसृशु गुणवन्नासु तनुषु अभव्यानामस्मिन् वरदरमणीयामरमणी विहन्तु व्याक्रोशिं विदधुरयैके जडधियः किमेह किं कायः सकलगुणपायस्त्रिभुवनं किमाधारो दाता सृजति गुणपादान इति च अतर्केश्वर्ये त्वयि अनवसरदस्तो हतधियः कुतर्कोऽयं कांष्टिं मुखयति मोहाय जगतः अजन्मानो लोकाः किमवयवन्तोऽपि जगताम् अधिष्ठातारं किं भगवद्रनादृत्य भवति अनेशो वा कुर्यात् भुवनचरणे कः पत्करो यतो मन्दा स्वां प्रत्यमरवरसंशेरत इमे।
अथा वाच सर्वस्वमतिपरिणामापतिगणं ममापेश स्तोत्रे हरनिरपवादं परिकरः अतीतः पन्थानं ध्वजमहिमा वाङ्मनसयोर्तद्व्यावृत्त्यायं जगदमविदत्ते शुद्धिरपि सकस्य स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषयः पदे त्वरवाचीने पतति नमनः कस्य न वचः मदस्फीता वाचः परमं व्रतं निर्मितवत तव ब्रह्मणि किं वा कपिसुरगुरोर्विस्मयपदं मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरमतनबुद्धिर्व्यवसिता तवैश्वर्यै यच्चजगदुलक्षा प्रलयकृत त्रिवस्तुव्यस्तं तिसृषु गुणवन्नासु अस्मिन् वरदरमणीयामरमणीं विहन्तु व्याक्रोशं विदधते मेह किं कायः सकलगुणपायस्त्रिभुवनं किमाधारो दाता सृजति गुणपादान इति च अतर्केश्वर्ये त्वयि यत्नवसरदस्तो तदयः कुतर्कोऽयं कांष्टिं मुखयति मोहाय जगतः अजन्मानो लोकाः किमवयवन्तोऽपि जगताम् अधिष्ठातारं किं भगवद्रनादृत्य भवति। नमः सर्वभूतानां साधनाय महात्मने एकद्विपञ्चदेष्णाय जासूय षडात्मने नमः समस्तदेवानां वृत्ताय सुवर्चसे शुक्ररूपाय जगदां शेषणां बृहस्पतिप्रदः त्वं मुखं सर्वदेवानां त्वया यतं भगवान् हविः प्रीणयस्य अखिलान् देवान् स्वत्वराणाः सर्वदेवताः यतं वन्यस्खलते मेघमुपत्वगच्छति तस्य रूपेण परिणामोपैति यत् तेनाखिल औषधिजल्म भवत्येव निर्सारते औषधिभिर्शेषाभ्य सुखं जीवन्ति जन्तवः त्वमग्ने सर्वभूतानाम् अन्तरिक्षस्य पालयन्।
एक एक नाणं आणि एक एक औदुंबराचं पान. नमः. धान्यस्नानं समर्पयामि. कुष्ठमावसे हरिद्रद्वेष मुराशयते चंदने वचाचंपकमुस्ताद औषधे स्तपयाम्यहम्. औषधी स्नानं समर्पयामि. पुढे त्वक काशाय काढा, देवांवर घालत चल. पुढे देवांवर घालायचं, जे उरेल ते त्या पातेलीत आणि कळशीत घालायचं. समुद्राचं पाणी नंतर द्यायचा. नद्यांचं पाणी संपलं. हा, पुढे सौभाग्य द्रव्य. हा, सौभाग्य द्रव्य मेततु हरिद्रां कुंकुमं चैव सुद्रं कंचलान्वितं.
अरे काजळाच्या डब्या कोणाकडे सकाळी दिलेले आहेत.
सहस्राक्षं शतधारां ऋषभिः पावनं कृतं तेन त्वामभिसञ्चामि पापमान्यः पुनन्दते.
अभिषेक करण्यासाठी इथे बोलावण्यात येणार आहे. इथनं अशी एक लाईन करायची आहे. जोडीन केलं तर लवकर होईल, सिंगल सिंगल केलं तर म्हणजे जे सिंगल लहान मुलं वगैरे असतील त्यांनी येऊ देत, पण जे जोडीन असतील आज इथे हजर त्यांनी जोडीन सगळ्या देवांना अभिषेक इथे पातेलं भरून ठेवलेलं आहे. थोडं थोडा एक एक पेला देण्यात येईल, ते प्रत्येकावरती पाणी घालून इथनं नमस्कार करून बाहेर पडायचं. अशी इकडून लाईन केली तर आणि असं केलं तर व्यवस्थित कार्यक्रम होईल, गर्दी गडबड होणार नाही.
सर्व देवदेवतांना स्नान घालून झालेलं आहे. तर आता सर्व गावातील मंडळी, हे सर्वच मंडळी जोड्याने किंवा सिंगल अभिषेक घालतायत. हा एक खूप आनंदाचा क्षण आहे सर्व गावकऱ्यांसाठी. सर्वच जण एकदम शिस्तीने लाईनमध्ये उभे आहेत आणि प्रत्येकाचं असं स्वप्न आहे की देवदेवतांना अभिषेक घालायचाच, तर तो सत्यात उतरतोय.
वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतान् समर्पयामि. यज्ञोपवीतार्थे अक्षतान् समर्पयामि. देव्ये नमः उपवीतार्थे अक्षतान् समर्पयामि.
भुवनेषु लक्ष्मीः पापात्मनां हृदयेषु बुद्धिः श्रद्धा सदाङ्गुलिशन प्रभवस्य लज्जा तान्त्वानता स्वरिपालय देवी विश्वं. किं वर्णयामि तव रूपमचिन्त्यमेतत् किञ्चातिवीर्यमसुरक्षयकारिभूरि किञ्चाहवेषु चारितानि तवाति यानि सर्वेषु देव सुरदेव गणादिकेषु एतत्समस्त जगदां त्रिगुणापितोषेर्न ज्ञायसे हरेरादिपुरभ्यवारा गर्भाश्रया किल पितौ जगदौषभूत भूतं व्याकृता हि परमा प्रकृतिस्वाद्या लोकिं व्यापकः सूर्य ह्यात्मा वै जगतश्च याः इति मन्त्राभ्याम् ॐ नमो देव तुभ्यं शिवाय हरये नमः. हिरण्यरेतसे विष्णुरूप विश्वरूपाय ते नमः. देव्या विशेषः भगवते नमस्तुभ्यं शिवानी जगदम्बिके जगदोन्नेत्र ने जगत प्राणे विश्वरात्रे नमो नमः.
ए बाजूला रे.
तदिबुधराध्वरे पुरा नक्षत्र नेत्र संरक्षणं तेन संवर्धनं भवेत् इत्यञ्जनेन अंजयेत. उमाधिपतये उमादयिताय विश्वाधिपतये रुद्राय वै नमो नमः. शिवम् आगर्हितं कर्मास्तु नमः. अश्वत्थभ्यो नमः. दिबलिं चतुष्पादादौ स्थापयेत्.
देव जाऊ दे, देव जाऊ दे, जा तू. थांबा थांबा.
खाली नाही ठेवायचं रे.
चला चला, जागा करा, जागा करा. हो हा, तिकडून जा, तिकडून जा नका. तिकडून जागा नाही. तिकडून जाशील? समोर घे तिकडून. पुढे जायला सांगा. पहिले पहिले ठेव वरती, पाया तांबड्या याच्यावर, मग सारखं करू.
पहिल्यावर पहिल्यावर
पहिल्या याच्यावर. सावकाश सावकाश, हळूहळू, पाय पडू दे, पाय पडू दे. सगळे अशा ठेवत चला. असू दे, पुढची ठेव रे. आता त्या सिक्वेन्स ठेवायची काही गरज नाही. माणूस झोपलाय झोपलाय.
ठेवताना माहिती पडली पाहिजे.
ए जागा करा, जागा करा.
नावं ठेवा ना तिथं, नावं ठेवा. ज्यांच्या ज्यांच्या नावं ठेवा. ए नावं ठेव कुठे ते? हा ते ते नाव तो नाव कुठं आहे? आहे ना? नाव ठेव, नाव ठेव, चल. तो नाव कुठं आहे? हा तो ठेवून नाव ठेव, तो नाव ठेव, तुझं नाव कुठं आहे? नाव कुठं आहे?
ए पुढे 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 साईड येऊ दे, येऊ दे, येऊ द्या.
ए बळी खाली.
सर्व देवदेवतांना आता निद्रावस्थेत ठेवलेलं आहे. उद्या सकाळी प्रतिष्ठापना होईल आणि त्याच्यानंतर हे नवीन देवदेवता आपल्या आपल्या बैठकीवर इकडे ठेवले जातील आणि मग पूजा अर्चा वगैरे केली जाईल परत. आजचे सर्व विधी व्यवस्थित पार पडलेत आणि इकडे आता जेवणाची पंगत म्हणजेच महाप्रसादाची वेळ झालेली आहे. सर्वजण जेवणाचा आस्वाद घेत आहेत. 2-3 पंक्ती झाल्या ऑलरेडी आणि आता पावसाने पण आगमन केलेलं आहे स्वतःचं. हे मला वाटतं ही शेवटचीच पंगत आहे, पण जेवण होईल. स्लो पाऊस आहे पण पावसाने सुरुवात केली. सगळा कार्यक्रम व्यवस्थित झाला, पण आता शेवटी शेवटी पाऊस आलाच आहे. हा बघा, दिसतोय का तुम्हाला? तरी आपलं गावचं मंदिर वाघजाई देवीचं मंदिर आहे आणि पावसाचं जोरदार आगमन सध्या दिसतंय. रोज पाऊस पडतोय गावाकडे. काल पण आपण तयारी केलेली, त्याच्यानंतर जी काय चुन्याने रांगोळी वगैरे काढलेली ती सर्व गेली होती. आजही साधारण तसंच झालंय, पण आज कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेत. जेवण पण सगळं भाविकांचं जेवण वगैरे झालेलं आहे. चला मंडळी, आजच्या दिवसाचा कार्यक्रम तसा लगभग संपला. आता काय देवदेवता सर्व निद्रावस्थेत आहेत, तर आज संध्याकाळी काही कार्यक्रम नसणार आहे. थेट उद्या सकाळी प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम असेल, त्याच्यानंतर दिवसभर छान असा कार्यक्रम होईल. रात्री तमाशा वगैरे आहे. परवा दिवशी पूजा नमन असे सगळं शेड्यूल आहे. तर चला, कार्यक्रम छान प्रकारे पार पडला आहे. पाऊस पण आलेला, पण तो आता गेला आहे, थोडाफारच आलेला. तर चला मंडळी, आता पुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. हे चला रे, बाय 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 बाय, आराम करा.